आणि यानंतर आजच्या दिवसभरातली सगळ्यात जास्त चर्चेत असलेली बातमी पाहूया. कधी विरोधकांवर हल्लाबोल तर कधी आपल्याच पक्षावर नाराजी, वाद आणि bhaskar jadhav यांचं एक वेगळंच नातं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी त्यांनी जातीचं कार्ड समोर केल्याचा आरोप होतोय. khotki परत आणायची आहे का असा सूचक प्रश्न कार्यकर्त्यांना विचारत ब्राह्मण समाजावर त्यांनी टोकाची टीका केली. आपल्या स्वार्थासाठी सामाजिक ऐक्य बिघडवत असल्याचा आरोप ब्राह्मण सहाय्यक संघानं केला. त्यावर भास्कररावांनी टीकेचा विखार आणखी वाढवला. हा वाद शांत होतो की कोकणातल्या कोणत्या दिशेला घेऊन जाणार हे पाहावं लागेल. पाहूया.
मराठ्यांनी जर मनावर घेतलं तर गावामध्ये नक्कीच मराठ्यांना मानणारा वर्ग आहे. हे हे anaji pant आहेत सगळे, पाताळ यंत्री आहेत ते. एक असला तरी तुम्हाला माहित नाही काय करू, गिरमीट लावतो.
जाती जातीतली तेढ निर्माण करायची, त्यामुळे एक जात घाबरून आपल्या पाठीमागे उभी राहील असा एक केविलवाणा प्रयत्न यातनं दिसून येतो.
कधी विरोधकांवर हल्लाबोल तर कधी आपल्याच पक्षावर नाराजी. उद्धव ठाकरेंचे शिलेदार आणि guhagar चे आमदार bhaskar jadhav कुठल्या ना कुठल्या कारणानं चर्चेत असतात. आता ब्राह्मण समाजावर केलेल्या टोकाच्या टीकेमुळे भास्कररावांनी पुन्हा वाद ओढून घेतलाय. मुंबईत shiv sena भवन इथं guhagarमधील चाकरमान्यांच्या मेळाव्यात भास्कर जाधवांनी कुणबी विरुद्ध ब्राह्मण मांडणी केली. आपले पारंपरिक विरोधक vinay natu यांना त्यांनी थेट अनाजी पंतांची उपमा दिली. ब्राह्मण समाज पाताळ यंत्री आहे अशी विखारी टीकाही भास्कर जाधवांनी केली.
मराठ्यांनी जर मनावर घेतलं तर गावामध्ये नक्कीच मराठ्यांना मानणारा वर्ग आहे. बामणांपेक्षा मराठ्यांना मानतात, मानतात काय हो मराठ्यांनो? हो म्हणतो एक असला तरी भारी पडतो. पाताळ यंत्री आहेत ते, एक असला तरी तुम्हाला माहित नाही काय करू, गिरमीट लावतो. आणि म्हणून हे सगळे समाज एक होतील.
भास्कर जाधवांनी ब्राह्मण समाजाला गेले काही दिवस निशाणा बनवलाय. guhagarमधील हेदवतड इथं bhaskar jadhav यांनी पक्षाचा जाहीर मेळावा घेतला होता. त्यात त्यांनी खोतकीबाबत केलेलं वक्तव्य या वादाचं मूळ कारण आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी ब्राह्मणांवर टीका केली. तुम्हाला पूर्वीसारखीच khotki पाहिजे आहे का? खोताच्या ओटीवर जाऊन बसायचंय का? असा प्रश्न करत ब्राह्मण समाजाबद्दल चिथावणीखोर वक्तव्य केलं.
हे हे anaji pant आहेत कधी जवळजवळ वीस गावचा दस्त भरणारा मी खोत आहे. वीस गावचा, एका गावचा नाहीये, एका गावचा नाही, आज वीस गावापेक्षा जास्त गावात मराठा पण दस्त भरतो, बरोबर ना रे? वाढ वाढताना इनाम मिळालेली गाव आम्हाला आहे, पण त्याचा कधी आम्ही डामडोल नाही केला.
याला ब्राह्मण सहाय्यक संघानं आक्षेप घेतला. भास्कर जाधवांना पत्र लिहिलं आणि स्वतःच्या स्वार्थासाठी सामाजिक ऐक्य बिघडवू नका असा सल्लाही दिला.
त्यांचे फॉलोअर्स का सोडून गेले, त्यामुळे काय झालं आणि त्यांच्याबरोबर किती झाले हा विषय राहिला बाजूलाच, पण त्याच्याहून विषयच तिसरीकडे न्यायचा आणि जाती जातीतली तेढ निर्माण करायची, त्यामुळे एक जात घाबरून आपल्या पाठीमागे उभी राहील असा एक केविलवाणा प्रयत्न यातनं दिसून येतो.
त्या बाबतीमध्ये आता मी काय बोलायचं, भास्कर जाधवांनी त्या बाबतीमध्ये त्यांची टिप्पणी केलेली आहे आणि संबंधित जे ब्राह्मण समाजाचे जे काही नेते आहेत त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे. मला वाटतं या वादामध्ये मी काही बोलणं उचित राहणार नाही.
गुहागरमधील जातीय समीकरण काय आहेत यावर एक नजर टाकूया. गुहागरमध्ये कुणबी समाज सर्वाधिक आहे, म्हणजे साठ ते सत्तर टक्के. या मतांवर निवडणुकीचा निकाल ठरतो. माजी आमदार दिवंगत तात्यासाहेब नातू आणि त्यानंतर vinay natu यांची guhagar तालुक्यावर निर्विवाद सत्ता आहे. ब्राह्मण समाजाची मतं कमी, मात्र नातू कुटुंबामुळे कायम मुख्य राजकीय प्रवाहात महत्त्व आलं. कुणबी समाजाचे अनेक बडे नेते शिंदेसोबत गेल्यानं bhaskar jadhav यांची कोंडी झाली. मराठा समाज पूर्णपणे bhaskar jadhav यांच्यासोबत नसल्यानं मोठी अडचण निर्माण झाली. या समाजाला जुने दाखले देऊन ब्राह्मण समाज तुम्हाला कसा त्रास द्यायचा हे सांगण्याचा भास्कर जाधवांचा प्रयत्न आहे. यातूनच खोतकीचा मुद्दा पुढे करत ब्राह्मण समाजावर जाधवांनी टीका केली. मच्छीमार समाज आणि इतर समाज एकत्र ठेवण्याचं bhaskar jadhav यांच्यासमोर आता आव्हान आहे. दोन हजार चोवीस साली अवघ्या दोन हजार आठशे मतांनी विजयी झाल्यानं त्यांना भविष्याची चिंता लागून राहिली आहे.
ब्राह्मण समाजाविषयी अपशब्द बोललो नाही असं तुम्ही सांगत असताना अपशब्द बोललेला हा ते सिद्ध होत आहे. प्रत्येक वेळेस anaji pant तुम्हाला का आठवतात हा आमचा प्रश्न आहे. प्रत्येक वेळेस भास्कर कुलकर्णी का आठवतात हा आमचा प्रश्न आहे. भास्करराव, खोटारडेपणाचं राजकारण करून यावेळेस मताधिक्य हजार बाराशे मतांपर्यंत आलेलं आहे. पुढच्या वेळेस ते आणखी धोक्यात येऊ नये याची तुम्ही काळजी घ्यावी असं आमचं म्हणणं आहे.
राजकीय स्वार्थासाठी, मतं मिळवण्यासाठी जातीद्वेष करणं आणि चिथावणी देणं, त्याचबरोबर जाती जातीत भांडणं लावणं हे आता नवं राहिलेलं नाही. पण कोकणचा किनारा पराकोटीचा जातीद्वेषापासून निराळा राहिला होता. भास्कर जाधवांच्या वक्तव्यामुळे ते वारं कोकणात शिरेल की समंजस कोकणचा किनारा जातीद्वेषापासून दूरच राहील हे पाहणं महत्त्वाचं असेल. स्वप्नील घाग, ABP Majha, guhagar, Ratnagiri.